नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Life या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपला गहू पोटरी अवस्थेमध्ये आहे. तर जेव्हा आपली ओंबी पंचवीस ते तीस टक्के ओंबी अवस्थेमध्ये असेल तेव्हा मित्रांनो आपल्याला इथे एक फवारणीचं चांगलं नियोजन करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, म्हणजेच पूर्णपणे तुम्हाला माहिती मिळणार नाही. या अवस्थेमध्ये भरपूर शेतकरी जे पोटऱ्या अवस्थेमध्ये असते तर तेव्हा फवारणी करत नाही, तर तिथे आपलं पंचवीस ते तीस टक्के आपलं गव्हाचं उत्पादन घटते. तर मित्रांनो आपल्याला इथे एक फवारणीचं नियोजन करायचं आहे. तर आपण इथे एक जेव्हा आपली ओंबी पंचवीस ते तीस टक्के बाहेर निघते मित्रांनो तेव्हा आपल्याला तिथे एक ओंबी लांब होण्यासाठी आपल्याला तिथे एक औषध घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला तिथे एक जिब्रेलिक ॲसिडचा उपयोग करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून आपली ओंबी जी जी आहे तर ती आपली ओंबी लांब झालेली दिसेल आणि आपल्या उत्पादनात तिथे वाढ पण होऊ शकते. कारण आपली ओंबी जर लांब झाली तर मित्रांनो आपल्याला तिथे उत्पादनात भरपूर मोठ्या प्रमाणात पंचवीस ते तीस टक्के वाढ झालेली दिसेल. ओंबीचा आकार पण मोठा आणि लांब होते मित्रांनो. तर आपल्याला तिथे जिब्रेलिक ॲसिडचा वापर करायचा आहे. आपल्याला प्रतिपंप आठ ते दहा मिली प्रतिपंप घेऊ शकता लिक्विडमध्ये असेल तर, पावडर फॉर्ममध्ये असेल तर आपल्याला प्रति एका लिटरसाठी आपल्याला एक ग्रॅम घ्यायचा आहे. तर पंधरा ते वीस लिटरच्या डब्यासाठी आपल्याला पंधरा ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे मित्रांनो. तर आपल्याला तिथे एक बुरशीनाशकसुद्धा घ्यायचं आहे, जे आपल्या गव्हाला तांबेडा रोग न येण्यासाठी आपल्याला तिथे एक बुरशीनाशकसुद्धा घेऊ शकता आपण, प्रोपिकोनाझोल घेऊ शकता आपण प्रतिपंप पंधरा ते वीस मिली, किंवा आपण सापसुद्धा घेऊ शकता किंवा आपण रोकोसुद्धा आपण घेऊ शकता चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रतिपंप पांढरा रोग तांबडा रोग ने त्यासोबत आपल्याला तिथे एक विद्राव्य खताचा सुद्धा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या गव्हाची ओंबी जाड होण्यासाठी आणि आपल्याला तिथे गव्हाच्या दाण्याचं वजन मोठं होण्यासाठी आपल्याला तिथे एक झिरो बावन्न चौतीसचा वापर करायचा आहे. प्रतिपंप ऐंशी ते शंभर ग्रॅम घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जे ओंबी आहे तर ते वजन होण्यासाठी, त्याचे दाणे चमकदार होण्यासाठी आपल्याला तिथे एक झिरो बावन्न चौतीसचा वापर करायचा आहे. त्यासोबत आपण एक बोरॉनसुद्धा घेऊ शकता, कारण जे फूल आहे तर ते दाण्यात रूपांतर होण्यासाठी आपल्याला तिथे लवकर मदत करते, तर आपल्याला बोरॉनसुद्धा घ्यायचा आहे. पंधरा ते वीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला फवारणीचं नियोजन करायचं आहे. पोटऱ्या अवस्थेत असताना जेव्हा ओंबी आपली बाहेर निघते तेव्हा पंचवीस ते तीस टक्के त्यावेळेस आपल्याला फवारणीचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता आपला हे गहू पोटरा अवस्थेमध्ये आहे, तर आठ दिवसामध्ये आपल्याला तिथे ओंबी बाहेर निघताना दिसेल, तर तेव्हा आपल्याला तिथे फवारणीचं नियोजन करायचं आहे. तेव्हा आपल्या उत्पन्नात भरपूर पंचवीस ते तीस टक्के मित्रांनो वाढ झालेली दिसेल. तर अशा प्रकारे नियोजन करून घ्या मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.